Gondia जिल्हा परिषदेमध्ये महाघोटाळा उघडकीला आलाय. गरिबांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार समोर आलाय. अनुसूचित जातीमधल्या महिला, मुली, शिक्षिका यांना जुडो कराटे प्रशिक्षण न देता पैसे उचलले गेल्याचं पुढे आलंय. Gondia जिल्ह्यात परिषदेत जिल्हा परिषदेमध्ये हा महाघोटाळा समोर आलेला आहे. एनजीओ यांनी अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये लाटलेत. फक्त एक दिवस प्रशिक्षण आणि पंच्याऐंशी लाख रुपयांची उचल घेतली आहे. दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी मुख्याध्यापकांनी केली आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्याचा अहवाल न देता अधिकाऱ्यांनी संबंधित एनजीओला संपूर्ण बिल दिलेलं आहे. दोन हजार चोवीस साली अठ्ठावीस मार्च पर्यंत प्रशिक्षणाचा कालावधी होता, पण प्रशिक्षण न देताच हे पैसे उचलण्यात आलेत.
त्या संदर्भातली लेखी तक्रार तरी सध्या आमच्याकडे आलेली नाही आहे. जसं तुम्ही म्हणताय की बाबा शाळेच्या लोकांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत, त्या अनुषंगानं संबंधित जे आस्थापना आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की जी काही देयके काढण्यात आलेली आहे, कुठल्या आधारावर काढण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीनं प्रोसेस झालेली आहे. कारण तत्कालीन त्यावेळेस दुसरे अधिकारी होते, त्यामुळे त्यांनाच ती माहिती होती. तरी ती आम्ही माहिती फाईल बघून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर करतो.
ते प्रशिक्षणाकरता आमच्या शाळेमध्ये, त्या संस्थेचं नाव मला माहीत नाही, पण ते लोक शाळेमध्ये आले होते आणि आम्ही जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी एस सी एस टीच्या पोरांना प्रशिक्षण देण्याकरता आले आहोत असं सांगितलं. आणि त्यांनी त्यांनी मुलांना एस सी एस टीच्या काही मुलांना हॉलमध्ये उभं उभं करून ठेवले आणि असं दोन चार काही टिप्स कराटेच्या त्यांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर मग अर्धा तास आणि मग त्याच्यानंतर ते निघून गेले आणि पुन्हा कधी परत आलेले नाहीत.
Zee चोवीस तास.